अगर सेम लगी तो कुछ फायदा नहीं है हाँ तेरा.
काय करतात?
किती? सो हे गाईज, तर गाईज, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की हा ब्लॉग कशाबद्दल आहे. तर येस, हा ब्लॉग आहे नागपंचमीचा. खूप उशिरा ब्लॉग येतो आहे माहिती आहे मला, पण तरी पण मी हा ब्लॉग टाकते कारण आमची शिफ्टिंग चालू आहे. सो शिफ्टिंगचं काम आहे आणि एडिटिंग करायला टाईम नाही. आमचे एक्झाम्स पण चालू आहेत आत्ता, सो त्यामुळे एडिटिंगला टाईम नव्हता. तरी पण आता एडिट करून हा ब्लॉग टाकते कारण आम्हाला शेअर करायची होती आमची nagpanchami तुमच्या सगळ्यांसोबत. सो त्यामुळे मी हा ब्लॉग टाकते आणि आता या ब्लॉगनंतर पुढे पुढे अजून पण खूप सारे ब्लॉग्स येतील. रक्षाबंधन आहे, गणपती आहेत आणि मी ट्राय करेन की मी नक्की तुम्हाला अपडेट देत राहीन. या सगळ्या कामांमुळे इन्स्टाला पण नाही अपडेट देता येते आणि यूट्यूबला पण नाही. आता माझी शिफ्टिंग झाल्यावर मी नक्की ट्राय करेल की मी रेग्युलर अपडेट देईन. पण येस, 9 10th आहे त्यामुळे थोडी कमी, पण नक्की पोस्ट करेन काय ना काय. सो येस, हा ब्लॉग पूर्ण बघा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज ashru22 2012ला पण फॉलो करा. हा ब्लॉग पूर्ण बघा. पुढच्या ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला स्टे ट्यून राहा. Hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आहे 29th of July आणि आज आहे ट्यूजडे. सो आज आता वाजले आहेत 8:45. तुम्ही बोलाल की मी अजून घरात कशी काय, तर आज मी घरी आहे कारण आज आहे nagpanchami <coughs> आणि आज आम्हाला मी सुट्टी अशी घेतली आहे कारण आज तब्येत पण बरी नव्हती काल माझी आणि आज आमची तशी पण पटवर्धन फील्ड व्हिजिट आहे. सो त्यामुळे मी गेले नाही आहे. आणि येस, सो आता घरात सगळी तयारी चालली आहे नागपंचमीची. अजून सगळे आले नाही, येतील हळूहळू आणि मी तुम्हाला दाखवते काय काय चाललं आहे. मी इथे फरसबी मोडत बसले आणि विथ my coffee. काहीच मांडलेलं नाही आहे, सगळं मांडायचं आहे. मी बटाटा तळते. आता आमची सगळी येतील, शिवजुवेश बाळा नाश्ता करायला, परत त्यांना टिफिन वगैरे. सो ते करते मम्मी. आणि इथे खाली मोदकांची चव जी आहे ती रेडी झाली आहे. आणि आज जेवायला काय काय असणार आहे तर वाटाणे, वाटाणे, सफेद वाटाणे. बिड्डा कुठे आहे? बिरडा, वाल आणि पालेभाजी. पालेभाजी. ते सगळा मेन्यू तुम्हाला मी नंतर दाखवेन. सो येस, अशा प्रकारे <coughs> तयारी चालू आहे. आणि आता मी फरसबी मोडते आणि मी सगळी येतील हळूहळू, मग तुम्हाला भेटते. आता इथे तुम्ही बघू शकता, सगळं पूजा मांडून झालेली आहे आणि सगळे आले. मम्मी पण आले, ही पण आले, ही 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 पण आले ही. सो ही आहे पालेभाजी. मी काहीच नाही आवरलं अजून आणि आता आम्ही मोदक करायला बसणार आहे. सो ते पण दाखवते. हो, लगेच येते ना. हो, मग काय, थांब तू काढ ग मम्मी यो.
काल आणली बाई शाळेत ना तिला लवकर.
चष्मा लागलाय मला आता.
डोळं दुखतान सारखं, डोकं.
बिड्डा घातलेला आहे, अजून शिजायला टाइम.
बोल डोळे
सो येस, अशा प्रकारे आपली सगळी तयारी चालू आहे. आता आपण मोदक करू.
करा बघू सगळ्याजणी मोदक एक एक. बघू कोणाचं कधी येतान भारी.
कमी कर बाई.
सो हे गाईज, आता वाजलेत 11:45. तुम्ही बघू शकता, आता वाजलेत 11:45 आणि आता चिऊ बाळाजी येते चाललेत स्कूलला आणि आमची जेवण वगैरे बनवून झालं आहे. ताईनी स्पेशल कॅरमलाइज खीर बनवले. सगळं झालं आहे, सो तुम्हाला दाखवते. इथं बघा, ई चिऊची वेण्या घालायचे चाललंय. आत्या पण आले, जीवेश बसलाय. बघू बाकीच्यांचं काय चाललंय. डॉलताई बसले पुऱ्या करायला आणि ही बघा आमच्या ताईची स्पेशल कॅरमलाइज खीर. आता बघते ती वेगळी लागते का सारखीच लागते. अगर सेम लगी तो कुछ फायदा नहीं है हाँ तेरा.
फक्त तू डेकोर बघ. गार्निशिंग महत्व असतं. फाईव्ह स्टारला काय करतात?
किती गार्निशिंगला 10 पैकी किती देईल?
तुला माहिती आता.
9. 9 मार्क टेस्टचे, 1 मार्क गार्निशिंगचा, मग 2 मार्क. बघू कशी लागते, बघू बघू. हा, चालला नाही. मांडून झालंय सगळं. सो गाईज, आता आम्ही नारळ फोडला आणि त्या नारळातून एकदम मोदकाच्या शेपचा त्या नारळाचा कोंब निघाला आणि एकदम मोदकाच्या शेपसारखा दिसत होता तो. खूप सुंदर होता आणि टेस्ट नव्हती त्याला, पण तो एकदम नारळाच्या मलाईसारखाच लागत होता. आम्ही प्रसाद म्हणून तो खाल्ला पण. सो गाईज, आता नैवेद्य दाखवून देवाला सगळं झालं आहे आणि आता आम्ही सगळे बसलो आहे जेवायला. आणि because आज आमचे सगळ्यांचे उपवास होते आणि आम्ही दरवर्षी नागपंचमीला केळीच्या पानांवरच जेवतो. सो आज पण आम्ही केळीच्या पानांवरच सगळे जेवायला बसलो आहे. सो येस, आणि सोबत आमच्या इथं गाणी पण चालू आहेत.
आणि इथं बघा, आता घरात सगळी कशी बसली व्हिडिओ मोबाईल बघत. बघा, सगळी कशी मोबाईल बघत बसलीत बघा. एक जण तरी खेळतंय का, का कोण गप्पा मारतय? सगळी मोबाईल बघतात सगळी सगळी. बघा, ही मेन लॉगर, ही मेन मोबाईल बघत बसली बारीक पोरांच्यात. ह्यांच्यात सगळ्यांच्या मध्ये ही मोठी, एवढी मोठी अशी मोबाईल बघत बसली ही. मस्त एसी बीसी लावली आणि बसलीच मोबाईल बघत. मी येणार आहे म्हणून. ती वृष्णी बघा कशी पप्पी घेते. वृष्णी घे, वृष्णी पा घे दादाला, दादाला पा घे, पा घे. अरे वा वा वा. हे बघ, बघते बघ कशी आणि येडी. ए वृष्णी.
तिथं तुम्ही बघू शकता, आता वाजलेले आहेत 5:30 आणि आता विसर्जन करण्याची वारी आलेली आहे. सो आता आम्ही सगळे जाणार आहोत विसर्जनाला. कोण कोण? डॉलताई, शिवजोएश, मी, बाळा आणि मामा, ते घेऊन जाणार आहेत आम्हाला. आणि आम्ही सगळी चेंड्र मिंड्र, म्हणजे सगळी लहान लहान मुलं जे आहेत ते आम्ही चाललो. सो येस, चला विसर्जन. चलो चलो जल्दी. हॅलो हॅलो, काय बोलतोय तू? काय चाललाय इथं? तू बोलतोय काय? तू काय बोलत असेल? मंगल मूर्ती मोरया. मैंने लगा अच्छो ये गाई, चल थांब बाळा थांब.
हॅलो हॅलो गाईस,
मी उभी राहून चालले गाई. बस. मामा. मला मधी मधी नको ना येऊ सर ना. हे नाही टाकायचं.